Kantara legend chapter one सिनेमाचा क्लायमॅक्स सीन आठवा. बेरमे हा जेव्हा कांताराच्या जंगलातल्या गुहेत जातो तेव्हा त्याला तिथं Bramharakshas दिसतो. एका कोपऱ्यात पिळदार अंगाचा सुळदात असलेला Bramharakshas बेरमेला बघून त्याच्या अंगावर धावून जातो. त्या दोघांच्या तिथं तुंबळ फायटिंग होते. पण नंतर बेरमे हाच रक्षक असल्याचं जेव्हा त्याला कळतं तेव्हा तो बेरमेला शरण जातो आणि ते दोघे मिळून कांतारावरती आलेल्या संकटाचा सामना करतात. पण या सगळ्यात बेरमे हे पात्र जेव्हा ब्रह्मराक्षसाला भेटतं तेव्हा बेरमेला Bramharakshas दिसतो, तेव्हा तो Bramharakshas हातात एक केस घेऊन तो केस सरळ करण्याचं काम करत असतो. पण आता तो असं का करत असतो असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. शिवाय हा Bramharakshas नेमका कोण आहे? भूत आहे, दैव आहे, दानव आहे? पुराणामध्ये या ब्रह्मराक्षसाबद्दल नेमकं काय सांगण्यात आलंय हे सगळंच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, कांतारा सिनेमा सध्या जगभरात धुमाकूळ घालतो. या सिनेमानं वर्ल्ड वाईड तब्बल पाचशे कोटींच्या वर कमाई केली आहे. त्यातल्या फक्त हिंदी डब सिनेमाने शंभर कोटींच्या वर कमाई केलेली आहे. हा सिनेमा जगभरातल्या बॉक्स ऑफिसवर कमाई करणाऱ्या टॉप पंचवीस सिनेमांमध्ये जाऊन बसलेला आहे. ग्रामीण लोककथेवर आधारित असणाऱ्या या सिनेमानं सध्या सगळे रेकॉर्ड्स मोडायचं मनावर घेतलेलं दिसतंय. म्हणजे आता तुमच्यापैकी अनेकांनी हा सिनेमा पाहिला असेल, त्यामुळे या सिनेमातला क्लायमॅक्स सीनही तुम्हाला माहीत असेल. आता एकूणच या शेवटच्या सीनमध्ये ज्या पद्धतीने सी जी आय आणि व्ही एफ एक्स करण्यात आले ते लाजवाब आहेच. ते पाहून असं अजिबातच म्हणता येत नाही की हा सिनेमा फक्त एकशे पंचवीस कोटींमध्ये बनवण्यात आला. आता याच क्लायमॅक्सच्या सीनमध्ये तुम्ही बेरमे जेव्हा त्या खोल गुहेत जातो तेव्हा त्याला एक Bramharakshas दिसतो आणि तो एक केस सरळ करत बसलेला दिसतो. आता असं तो का करत बसलेला असेल असा अनेकांना प्रश्न पडला असेल. तर थांबा, त्याचं उत्तर मी तुम्हाला देतो. याचं उत्तर याच सिनेमाच्या एका सीनमध्ये देण्यात आलंय. जेव्हा जेन्ना हा सैनिक कांतारा जंगलामधून बेरमेला बांगडाला घेऊन जात असतो तेव्हा तो त्याला एक या ब्रह्मराक्षसाबद्दल विचारतो की हा Bramharakshas नेमका कोण आहे आणि तो काय करतो. तेव्हा बेरमे कांतारामध्ये त्याला लहानपणापासून सांगण्यात आलेली एक लोककथा सांगतो. एक राजा असतो, त्याला काम करण्यासाठी माणूस भेटत नसतो, म्हणून मग तो ब्रह्मऋषींची तपश्चर्या करतो आणि त्याला ब्रह्मऋषी प्रसन्न होतात. तो त्याची अडचण ब्रह्मऋषींना सांगतो. मग ब्रह्मऋषी त्याला एक माणूस देतात, जो माणूस तो राजा सांगेल ती सगळी कामं करेल, फक्त एक अडचण असते. ब्रह्मऋषी त्याला सांगतात की तू या माणसाला काम दिलं नाहीस तर तो गप्प बसणार नाही, तो कोणाला पण खाणार.
त्यामुळे तुला त्याला कायम कामात ठेवावं लागेल, त्याला कायम काम सांगावं लागेल. राजा अट मान्य करतो आणि त्याला आपल्या राज्यात घेऊन जातो. तो माणूस म्हणजेच ब्रह्मराक्षस. पण पुढे जाऊन एक दिवस राजाची सगळी कामं संपतात. त्या माणसाला द्यायला राजाकडे कामच उरत नाही. मग काय, तो ब्रह्मराक्षस त्या राजालाच खायला निघतो. इतक्यात राजाची बायको त्याला आपला डोक्यातला एक वेडा वाकडा केस काढून देते आणि सांगते की तू हा केस सरळ कर. आणि तेव्हापासूनच हा ब्रह्मराक्षस हा केस सरळ करत बसलाय. पण हा ब्रह्मराक्षस देवाचं रक्षण करताना बसलेला आहे असं दिसतंय. ब्रह्मराक्षस नेमका कोण असतो, त्याच्याबद्दल अजूनही लोकांना इतकी उत्सुकता काय? ब्रह्मराक्षस ज्याचं नाव जरी काढलं तरी त्याच्याबद्दल ज्यांना माहिती आहे त्यांचं अंग अक्षरशः कापतं. तर बघा, भूत, पिशाच आणि राक्षस पॉझिटिव्ह एनर्जीला घाबरतात, पण ब्रह्मराक्षसाला तर अनेक मंत्र आणि तंत्राचं ज्ञान असतं. त्याची शक्ती अफाट असते. चुकूनच जर त्याच्या नादाला कोण लागलं तर त्याचा कार्यक्रम फिक्स आहे. ब्रह्मराक्षस हा शब्द दोन शब्दांपासून बनलाय. पहिल्या शब्दाचा अर्थ ब्राह्मण, तर दुसरा शब्द म्हणजे राक्षस. असा राक्षस जो काळ्या शक्तींनी बनलाय, जो एकतर दैत्य किंवा दानव असतो. अशा प्रकारे ब्रह्मराक्षस म्हणजे ब्राह्मणांचा राक्षस. ब्रह्मराक्षस हे मंडळी ब्राह्मणांचं भूत मानलं जातं, ज्यांनी आयुष्यभर नको नको ती पापं केली आहेत आणि ज्यांनी सतत इतरांचं नुकसान केलंय. अशा ब्राह्मण व्यक्तींना त्यांच्या कर्माचं फळ म्हणून मेल्यानंतर ब्रह्मराक्षस म्हणून जीवन जगावं लागतं. असं मानलं जातं की ब्रह्मराक्षस अत्यंत शक्तिशाली असतात. वेद, पुराण आणि मंत्रांच्या ज्ञानामुळे हे राक्षस सामान्य भूतांपेक्षा खूप शक्तिशाली असतात. जर ते एखाद्या सामान्य माणसाच्या मागे लागले तर त्या माणसाचं बचणं अवघड होऊन जातं. पण जर एखादा ब्रह्मराक्षस एखाद्या व्यक्तीवर प्रसन्न झाला तर तो त्याच्या जीवनात पैशांचा पाऊस पाडतो आणि देवासारखं त्यांना वरही देतो. त्यामुळे अनेक ठिकाणी ब्रह्मराक्षसासाठी मंदिरं सुद्धा बांधण्यात आली आहेत, जिथं त्यांच्या मूर्ती ठेवल्या गेल्या आहेत आणि त्यांची पूजा करण्यासाठी लोक लांबून येत असतात आणि त्यांना प्रसन्न करण्याचा प्रयत्नही करत असतात, जेणेकरून ब्रह्मराक्षस त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करू शकेल. आता हिंदू धर्मानुसार माणसाच्या मृत्यूनंतर त्यांच्या आत्म्याचे त्यांच्या कर्मानुसार भूत, आत्मा, पिशाच, ब्रह्मराक्षस, वेताळ आणि क्षेत्रपालामध्ये त्यांची विभागणी होते. पुराणांच्या मान्यतेनुसार तसे एकूण भूतांचे अठरा प्रकार आहेत. यामध्ये भूत हे पहिल्या नंबरवर येतं, म्हणजेच माणूस मेला की ते पहिलं भूत होतं. पुढे जाऊन ते वृद्ध झाल्यावर त्याचा ब्रह्मराक्षस होतो. तसेच ते त्यांच्या मागच्या जन्माच्या आठवणी, वेद आणि पुराणांचं ज्ञान ही त्यांच्याजवळच ठेवतात. आता बघायला गेलं तर त्यांचा अर्धा भाग ब्रह्म म्हणजेच देवाचा असतो, तर दुसरा अर्धा भाग दैत्य म्हणजेच दानवांचा असतो.
आता जसं की मगाशी मी व्हिडिओत सांगितलं की Brahmarakshas त्या आत्म्यांना म्हटलं जातं जे लोक उच्च ब्राह्मण जातीमध्ये जन्म घेतात, वेद पुराणांचं ज्ञान मिळवतात, पूजा अर्चा करून सिद्धी प्राप्त करतात, पण तरीही सर्व प्रकारच्या वाईट कर्मांमध्ये गुंतलेले असतात किंवा मग ते आपल्या जन्मापासून मृत्यूपर्यंत अशी मोठी पापं करतात जी एखाद्या ब्राह्मणानं करणं कधीच योग्य नाही आणि अशा कर्मांना कधीच चांगलं समजलं जात नाही. फक्त इतकंच नाही तर जे लोक आपलं ज्ञान आणि प्रतिभा समाज कल्याणासाठी न वापरता स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा चुकीच्या गोष्टींसाठी वापरतात, असे लोक जे मृत्यूनंतर आपल्या त्या ज्ञान आणि शक्तीमुळे Brahmarakshas बनतात आणि आपली शिक्षा भोगतात. पण याचा अर्थ असा नाही की प्रत्येकच ब्राह्मण ज्यानं वाईट कर्म केली तो Brahmarakshas बनतोच, कारण त्यासाठी त्यानं वेदाचं संपूर्ण ज्ञान आणि त्यावर सिद्धी मिळवलेली असणं आवश्यक असतं. जसं रावणाला वेद आणि वेदांताचं ज्ञान होतं आणि अनेक विद्यांवर त्यानं सिद्धी मिळवलेली होती, पण इतकंच नाही तर त्यानं आपल्या तपस्येनं देवादिदेव महादेवांच्या कैलास पर्वतालाही हलवून टाकलं होतं. एकूणच तो आपल्या सगळ्या शक्तींचा वापर फक्त वाईट कामासाठीच करत असायचा. अगदी अशाच प्रकारच्या ब्राह्मणांचा आत्मा पुढे जाऊन Brahmarakshas बनतो. पण एवढंच नाही तर ब्रह्मराक्षसांचा उल्लेख भगवद्गीतेतही केला गेलाय. भगवद्गीतेमध्ये ब्रह्मराक्षसांबद्दल उल्लेख आहे. त्यात म्हटलंय की कुसीवाला नावाचा एक ब्राह्मण होता जो चारही वेद, वेदांग आणि पुराणांचा जाणकार होता. सर्व मंत्र त्याला उत्तम प्रकारे जमत होते. त्याचं ब्राह्मण म्हणून वर्तन अतिशय चांगलं होतं, पण त्याची पत्नी मात्र वाईट स्वभावाची होती. तरी देखील तो ब्राह्मण इतका गुणी असूनही आपल्या पत्नीचं प्रत्येक म्हणणं ऐकत असायचा आणि बरोबर चूक याचा विचार न करता सगळ्या प्रकारची कर्म करत असायचा. जेव्हा कधी त्या ब्राह्मणाकडे कोणी पूजापाठ किंवा हवन करण्यासाठी यायचं तेव्हा त्याची पत्नी त्याला सांगायची की तू त्या लोकांकडून मोठमोठी भेटवस्तू माग. त्यामुळे तो अनेकदा भेटवस्तू म्हणून म्हैस, घोडे असे प्राणी स्वीकारायचा आणि काळाच्या ओघात त्याच्या पत्नीबरोबर त्याच्यातही हळूहळू लोभ निर्माण झाला. त्यांना जे काही भेटवस्तू स्वरूपात मिळायचं ते कधीही त्यांनी दुसऱ्या गरजू ब्राह्मणांना दिलं नाही. काळ गेला आणि मृत्यूनंतर त्यांचा आत्मा भूक आणि तहानेनं भटकत राहिला. शेवटी तो एका पिंपळाच्या झाडावर राहिला आणि Brahmarakshas बनला. भगवद्गीतेशिवाय शिवपुराणातही ब्रह्मराक्षसांचा उल्लेख आढळतो. त्यात असं सांगितलंय की काही वाईट प्रवृत्तीच्या ब्राह्मणांना असा शाप दिला गेलाय की जे जन्मतः लोभी असतील ते आयुष्यभर गरीबच राहतील आणि जे नेहमीच पैशांच्या भेटवस्तू घेण्यासाठी तयार असतील, जे अशा लोकांकडून दान स्वीकारतील जे दान देण्यासाठी पात्र नाहीत आणि त्यामुळे ते थेट नरकात जातील आणि त्यांच्यातील काही ब्राह्मण पुढे जाऊन Brahmarakshas होतील. आता Brahmarakshas कोणाला त्रास देतात? जर एखादा माणूस पिंपळाचं झाड तोडतो तर Brahmarakshas त्याला त्रास देऊ लागतात, कारण असं मानलं जातं की Brahmarakshas बहुतांश वेळा पिंपळाच्या झाडावरच राहतात.
तसंच काही लोकांना अचानक जमिनीत पुरलेले खजिने सापडतात. असं म्हटलं जातं की अशा खजिन्यांचं रक्षण स्वतः ब्रह्मराक्षस करत असतो. जर कोणी तो खजिना घेऊन गेला तर ब्रह्मराक्षस त्याला खूप त्रास देतात. इतकंच नाही तर अनेकदा लोक चुकून खूप जुन्या झाडांना तोडतात, जी शेकडो वर्षांपासून एका जागी उभी असतात. असं म्हटलं जातं की अनेक वर्ष जुनी असलेली झाडं तोडू नयेत, कारण त्यामध्ये ब्रह्मराक्षसाचं निवासस्थान असू शकतं. अनेक तंत्रविद्येचे जाणकार, अघोरी आणि इतर लोकांच्या सांगण्यावरून किंवा स्वतःच्या काही गरजा पूर्ण करण्यासाठी तंत्रशक्तीचा वापर करून ब्रह्मराक्षसाला स्वतःच्या घरी बोलवतात आणि नंतर त्या ब्रह्मराक्षसाला एखाद्या विशिष्ट व्यक्तीवर परिणाम घडवण्यासाठीही पाठवतात. जर एखादा मनुष्य ब्रह्मराक्षसाच्या प्रभावाचा बळी ठरला तर त्यातून सुटका मिळवणं जवळपास अशक्य होतं. आता ब्रह्मराक्षसांना काय आवडतं? तर बघा, जेव्हा एखादा माणूस ब्रह्मराक्षस बनतो तेव्हा तो अत्यंत शक्तिशाली होतो. तो नेहमी शांत राहून अगदी कडक शिस्तीत जीवन जगतो. त्याला जिन या नावानं सुद्धा ओळखलं जातं. हे खूप प्रमाणात अन्न खातात आणि अनेक तास एकाच स्थितीत बसून किंवा उभं राहू शकतात. त्याचं मुख्य निवासस्थान पिंपळाचं झाड असतं, हे आपण अगोदरच सांगितलं आहे. त्या झाडावर ते राहतात, याची काही विशिष्ट चिन्ह असतात. आता असं म्हणलं जातं की पिंपळाच्या झाडावर ब्रह्मदेव आणि ब्रह्मराक्षस दोघांचंही वास्तव्य असतं. म्हणून जर पिंपळाचं झाड वरून कोरडं आणि खाली हिरवं भरभराटीत असेल तर त्यावर ब्रह्मराक्षसाचं निवासस्थान असल्याचं मानलं जातं. आणि जर झाड खाली कोरडं आणि वरून हिरवं असेल तर तिथं भगवान ब्रह्मदेवाचं निवासस्थान आहे असं मानतात. या झाडावरच हे आपलं घर बनवतात. माणसांनी चढवलेलं पाणी आणि अन्न स्वीकारून हे लोकांची इच्छा पूर्ण करतात. पण जर ते रुष्ट झाले, कोणावर दुखावले तर ते त्या व्यक्तीला नक्कीच त्रास देतात. आता ब्रह्मराक्षसापासून आपण लांब कसं राहू शकतो? तर प्राचीन ग्रंथानुसार ब्रह्मराक्षस ही एक अत्यंत शक्तिशाली दानवी आत्मा आहे, ज्याच्याकडे या जगातील अनेक काळ्या शक्तींचं सामर्थ्य आहे. फक्त काही विशिष्ट लोक किंवा काही विशिष्ट राशीचे लोकच या ब्रह्मराक्षसांशी लढू शकतात आणि त्यांना या जीवनातून मुक्ती मिळवून देऊ शकतात. भगवद्गीतेत ब्रह्मराक्षसाला मुक्ती मिळवण्याचा मार्ग खूप सोपा सांगितला आहे. एका ठिकाणी असं लिहिलंय की एक ऋषी एका झाडाखाली बसून गीतेचं श्लोक पठण करत होते. त्या झाडावर बसलेला ब्रह्मराक्षस चुकून त्या श्लोकांचं अर्धपठण ऐकतो आणि त्यामुळे त्याला तात्काळ मोक्ष मिळतो. म्हणजेच अशा प्रकारे काही वेळा ब्रह्मराक्षसालाही मुक्ती मिळू शकते. असं म्हणतात की हे ब्रह्मराक्षस त्यांच्या शिक्षणाच्या आणि ज्ञानाच्या उच्च पातळीला टिकून ठेवतात, पण त्याचबरोबर माणसांना खातातही. इतकंच नाही तर ते आपल्या मागील जन्मातील सर्व आठवणी, वेद आणि पुराणांचं ज्ञानही स्वतःसोबत जपून ठेवतात. थोडक्यात सांगायचं झालं तर त्यांचा अर्धा भाग ब्राह्मणाचा आणि अर्धा भाग दानवाचा असतो. आता या ब्रह्मराक्षसाची एक गोष्ट पण आहे जी की उत्तर भारतात अगदीच प्रसिद्ध आहे. उत्तर भारतातल्या भीमपूर गावात एक सत्तर वर्षाचे वृद्ध पुजारी राहत होते.
ते अतिशय विद्वान होते, उच्च शिक्षित होते. ते आपल्या कुटुंबासोबत जवळच्या कार्तिका देवी मंदिरात पूजा अर्चा करून आपलं आयुष्य सुखाने जगत होते. पण एके दिवशी त्यांच्या कुटुंबातील एका सदस्यानं पाहिलं की पुजाऱ्यांच्या शरीरावर कसले तरी फोड आले आहेत आणि त्यांना जोरदार तापही आलाय. मग त्यांचे घरचे त्यांना गावातल्याच एका डॉक्टरकडे घेऊन गेले आणि डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना चेचक नावाचा एक भयंकर आजार झालाय. जुन्या काळी चेचक हा अतिशय भीषण आजार मानला जायचा. दहा लोकांपैकी फक्त एकच माणूस त्यातून वाचायचा. त्या काळी या आजारानं ग्रस्त असलेल्या व्यक्तीला इतरांपासून वेगळं ठेवलं जायचं. अगदी असंच त्या पुजाऱ्यांबाबतीतही करण्यात आलं. त्यांना त्यांच्या घराजवळील एका झोपडीत वेगळं ठेवलं गेलं. तिथं त्यांच्यासोबत एक नोकर देखभाल करण्यासाठी ठेवण्यात आला, पण त्याची मुलं मात्र कधीच त्यांच्याजवळ आली नाही. आजारामुळे त्यांच्या डोळ्यांमध्ये फोड आले आणि त्यामुळे ते पूर्णपणे आंधळे झाले. त्यांच्या जिभेवर आणि घशातही फोड आले होते. त्यामुळे ते ना खाऊ शकत होते ना पाणी पिऊ शकत होते. अशा अवस्थेत त्यांनी दोन आठवड्यांहून अधिक काळ यातना सोसल्या आणि अखेर त्यांचा मृत्यू झाला. दोन दिवसानंतर नोकरांनी पाहिलं की पुजारींचा मृत्यू झालाय, पण त्या काळात त्यांच्याजवळ एकही व्यक्ती गेली नव्हती. आता त्यांचं शरीर पूर्णपणे सडलेलं असल्यामुळे त्यांचा पारंपरिक ब्राह्मणांसारखा अंत्यसंस्कारही केला गेला नाही. फक्त इतकंच नाही तर त्यांचं शरीर फक्त एका कपड्यात गुंडाळून तसंच जाळण्यात आलं. थोड्या दिवसांनी मात्र विचित्र घटना घडू लागल्या. कुटुंबातल्या सदस्यांना रात्री कुरकुरण्याचे आणि डरकाळी फोडण्याचे आवाज ऐकू येऊ लागले. पुजाऱ्यांना मृत्यूनंतर त्यांच्या मोठ्या मुलानं मंदिरातील पूजा अर्चेची जबाबदारी घेतली होती. तो दररोज दिवस उजाडला की त्या तलावावर आंघोळीला जायचा, पण त्याला दररोज तलावाजवळच्या दगडांवर असे पाण्याचे ठसे दिसायचे, जणू कोणी त्याच्या आधी तिथं आंघोळ करून गेलाय. आणि वडिलांच्या मृत्यूनंतर सकाळी सगळ्यांपेक्षा लवकर उठणारा तोच होता, त्यामुळे दुसऱ्यानं कोणी आंघोळ करण्याचा प्रश्नच उरत नाही. थोड्या काळानंतर त्यांच्या घराजवळील जनावरही एका मागोमाग मरू लागली आणि ही गोष्ट हळूहळू गावभर पसरली. लोकांमध्ये चर्चा होऊ लागली की पुजारींच्या आत्म्याला शांती मिळालेली नाही आणि ज्या प्रकारे त्यांचा अंत्यसंस्कार झालाय त्यामुळे त्यांचा आत्मा देखील अत्यंत व्यथित आहे. आणि हे खरं असल्याचं सिद्ध झालं जेव्हा कुटुंबातील एका सदस्यानं घराजवळ मानवी पायासारखे प्रचंड मोठमोठे ठसे पाहिले. सगळ्यात भीतीदायक गोष्ट म्हणजे तर त्या ठसांच्या आजूबाजूला पडलेली पानं अर्धवट जळालेली होती. हे सगळं पाहून संपूर्ण गावकरी घाबरले. त्यांनी मग या विचित्र घटनांमागचं कारण शोधण्यासाठी एका ज्योतिषाला बोलावलं. ज्योतिषानं ते पाऊल खूण पाहिलं, मग ध्यान केलं आणि त्यानं सांगितलं की या सर्व गोष्टी त्या पुजाऱ्याच्या आत्म्याच्याच कृती आहेत, कारण तो आत्मा अजूनही अस्वस्थ आहे. मग ज्योतिषानं सांगितलं तो पुजारी आता ब्रह्मराक्षस झालाय. साधारणपणे जेव्हा एखाद्या ब्राह्मणाचा अकाली मृत्यू होतो तेव्हा त्याचा आत्मा ब्रह्मराक्षसात परिवर्तित होतो.
जो अत्यंत शक्तिशाली असतो, कारण जे मरण पावले ते जिवंतपणी पुजारी अर्थात ब्राह्मण होते. ज्योतिषानं पुढे सांगितलं, जर कोणी ब्रह्मराक्षसाच्या वाटेत आला आणि त्याच्या डोळ्यात थेट पाहिलं तर तो जिवंत जळून मरतो. याशिवाय हे ब्रह्मराक्षस जनावरांवर हल्ला करून त्यांना मारतात, म्हणूनच जनावरं मरत होती आणि घराभोवती पायांचे ठसे देखील दिसत होते. ज्योतिषानं सांगितलं, ब्रह्मराक्षसाला शांत करणं सोपं नाही, पण मी माझ्या परीनं पूर्ण प्रयत्न करीन. मग त्याने काही पूजापाठ केले आणि त्या मृत पुजाऱ्याचा योग्य विधीने अंतिम संस्कार केला. त्यानंतर त्यांनी त्या पुजाऱ्याची समाधी बांधली आणि ज्योतिषानं कुटुंबाला सांगितलं की दररोज सूर्योदयाआधी आणि संध्याकाळी समाधीवर एक दिवा पेटवा. त्या दिवसानंतर पुन्हा कोणतीही अडचण निर्माण झाली नाही. त्यानंतर ज्योतिषानं सांगितलं, आता आत्मा शांत आहे आणि तो कोणालाच त्रास देणार नाही जोपर्यंत कोणी त्याच्या मार्गात येत नाही. कारण असं म्हणतात की अजूनही तो ब्रह्मराक्षस आपल्या समाधीजवळील परिसरात फिरत असतो, म्हणून रात्री विशेषतः कोणीही त्या ठिकाणी जाऊ नये असा सल्ला देखील देण्यात आला. आजही इतक्या वर्षानंतर त्या पुजाऱ्यांच्या घरातील कुणीतरी दररोज त्यांच्या समाधीवर दिवा लावतोच लावतो. तर बघा, ही होती कांतारामध्ये दाखवण्यात आलेल्या ब्रह्मराक्षसाची भयावह गोष्ट. तुम्हाला या ब्रह्मराक्षसाबद्दल काही माहिती आहे का अजून? असा अनुभव तुम्हाला कधी आलाय का? आला असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.